सद्गुरु सेवा भाया नसाब करतुणार जे चित्र छ, यात हुबेहुब मांडेर प्रयत्न करमेले छ। बंजारा समाजेरो आदर्श सद्गुरु सेवालाल महाराज यात नसाब करतुवाळा सारी वाते दखाड मेले छ। और साथोसाथ यात घनसावंगी तालुका वडीती हमार सोबती काई आमेले छ। यात घणो मस्त व्ह्यू छ। ई देखो, याडी घटी पिसरी छ आणि ओर बारक्या छोरा परती दखाव छ। और साथोसाथ एवढी मस्त व्ह्यू छ, एकदम सुपर देखे लागिरो छ। म से गोर भाईन विन मार केणो रिय की यात एक वेळा जरूर आन देखो। मस्त जे सेवा भायारी वाते छ, आपणे बंजारा समाजेर कल्चर छ, संस्कृती छ, ऊ यात दकाळेरो प्रयत्न करमेले छ। और साथोसाथ आज हमार सोबत कर्नाटक स्टेटेरे गोर शिकवाडी कोऑर्डिनेटर भोजराज भिया हमार सोबत छ। आज पूर्ण वेळ हमार सोबत वो घाले छ। घणो आनंद वाटो ओने सोबत टाइम स्पेंड करताणी। या अशा प्रकारेती आता पेनार काळेम याडी ओन घटी पिसती ती, ऊ यात दकाळे प्रयत्न करमेले छ। तो अगदी आपणो समाज छेळी बकरी चरायवाळो, प्राणी मात्रा प्रेम करेवाळो। तो सारी वाते दकाळे माई छ। तो एक सेकंड। और साथोसाथ यात एक आपणो समाजेरो डोकरा छ और पोतेन लाड करतवाळा दखाड मेले छ। बारकी छोरी हातेम गटडी छ। तो असे प्रकारेती एकदम सुंदर असो दृश्य सेवा भाया ठिकाणे परती म चित्रित कररो छु। मार सेनच केणो रिय की यात एक वेळा जरूर आओ, यात भेट दो। एकदम मस्त। यात नावी एक आपणो नावीर काम दखाड मेले छ। कटिंग करतोवाळा, दाढी करतोवाळा। अशा प्रकारेती यातरो एकदम सुंदर असो दृश्य। यात हमार काही सोबती छ, ये दिनकर भाऊ, मच्छिंद्र भाऊ, जे की वीरेगावनेती छ। और साथोसाथ हमारे सतीश भाऊ, एक आपणे जुने जे कल्चर छ, वो माई आपणे एक भेन उभी छ, ओर सोबत फोटो काढतवाळा छ। अशा प्रकारेती सुवर्ण कुपारो असो सुंदर असो दृश्य यात म तमने दखाडेर प्रयत्न कीधो छु। सेनच केणो रिय की एकड़ा अवश्य भेट दो। सारी वाते, वातावरण एकदम सुपर देखे लागिर छ। जय गोर, जय सेवालाल।